कुरकुरे, चटपटी तसे स्नॅक्स कुणाला आवडत नाही. तर चला आज आपण इथे एकदम सोप्या पद्धतीने वर्षभरासाठी कुरकुरे बनवून ठेवणार आहोत. तर बऱ्याच जणांच्या घरामध्ये मुलांना कुरकुरे खूप आवडतात, मात्र रेडीमेडचे जर कुरकुरे खाल्ले तर बऱ्याच मुलांना खोकलासुद्धा येत असतो. त्याच्यासाठी घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने वर्षभर खाता येतील असे कुरकुरे आपण बनवणार आहोत. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 2 ग्लास पोहे घेतलेले आहेत. तर पोहे मी उन्हामध्ये गरम करून घेतलेले आहेत. पोह्यांना सुरुवातीला चांगलं गाळून घ्यायचं, साफ करून घ्यायचं. तुमच्या इथे ऊन येत नसेल तर मिनिटभर लो फ्लेमवरती पोह्यांना भाजून घेतलं तरी चालेल. बघा ऊन दाखवल्यामुळे पोहे चांगले कुरकुरीत झालेले आहेत. आता हे पोहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहे आणि दळल्यानंतर बघा एकदम रव्यासारखे इथे पोह्यांची पावडर तयार झालेली आहे. तर बघा अजिबात जाडसर पावडर आपल्या इथे ठेवायची नाही, रव्याप्रमाणे पोह्यांची पावडर बनवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी 1 ग्लास बारीक रवासुद्धा वापरणार आहे. तुम्ही इथे रव्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा फक्त पोहे वापरून किंवा फक्त रवा वापरून हे स्नॅक्स बनवू शकता. आता इथे बघा रवा आणि पोहे यांचं सेम टेक्स्चर झालेलं आहे. 3 ग्लास रवा आणि पोह्यांसाठी मी इथे 1.5 पट म्हणजे 4.5 ग्लास पाणी घेणार आहे. तर मी अर्धा ग्लास पाणी जास्त घेतलेलं आहे, नंतर ते पाणी मी काढून ठेवणार आहे. तर इथे 1.5 ते 2 पटपर्यंत पाणी लागू शकतं. आता या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर मी इथे 2 छोटे चमचे भरून मीठ टाकलं, झाकण ठेवलं आणि या पाण्याला उकळी काढून घेतली. आता याच्यामध्ये पाणी जास्त टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मी 1 ग्लास पाणी काढून घेतलं. टोटल या मिश्रणासाठी 1.5 पट पाणी लागतं, मला इथे अर्धा ग्लास पाणी जास्त लागलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पाव चमचा चिली फ्लेक्स, एक मोठा चमचा भर जिरं आणि 7-8 कढीपत्त्याची पानं धुवून कापून घेतलेली आहेत आणि पाव चमचा याच्यामध्ये पापडखार घातला. सगळं चांगलं इथे मिक्स करून घेतलं. आता गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे. या पाण्याला चांगली उकळी आली की लगेच गॅसची फ्लेम लो करायची आणि आपण रवा आणि पोहे जे काढून ठेवलेले आहेत ते थोडे थोडे याच्यामध्ये घालायचे आहेत. तर बघा जिरे आणि पापडखारमुळे या पाण्याला थोडासा ऑरेंज कलर किंवा डार्क पिवळा कलर आलेला आहे. तर या पद्धतीने थोडा थोडा रव्याचं मिश्रण घालायचं आणि मिक्स करायचं. अजिबात एकदम घालायचं नाही. एकदम सगळं मिश्रण जर आपण याच्यामध्ये घातलं तर लगेच गाठी पडण्याची शक्यता असते, म्हणून थोडं थोडं घालायचं आणि लगेच मिक्स करायचं. मला टोटल हे सगळं मिश्रण या पाण्यामध्ये टाकण्यासाठी 3.5 ते 4 मिनटं लागलेली आहेत. हे मिश्रण करताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तर बघा मी या पद्धतीने एका हाताने मिक्स करत गेले आणि एका हाताने टाकत गेले. घरामध्ये कोणी अवेलेबल असेल तर त्यांची मदत घेतली तरी चालेल. तर बघा अजिबात इथे घाई करायची नाही.
जोपर्यंत आपलं सगळं रवा आणि पोह्यांचं मिश्रण या पाण्यामध्ये टाकून होतं तोपर्यंत आपल्या पिठाला चांगली उकड बसते. 4-5 मिनटं लागले तरी घाबरायचं नाही. एकदम फक्त याच्यामध्ये रवा आणि पोह्याचं मिश्रण घालायचं नाही. गॅसची फ्लेम लोच ठेवायची म्हणजे खाली लागणार नाही. तर बघा मी ते शेवटपर्यंत थोडा थोडा रवा आणि पोह्याचं मिश्रण घातलं आणि मिक्स करत गेले. सगळं टाकून झाल्यानंतर या पद्धतीचं टेक्स्चर या पिठाला आलेलं आहे. आता आपण जे पाणी काढून ठेवलेलं होतं ते इथे थोडं थोडं टाकायचं आणि मिक्स करायचं. हे पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. 3 ग्लास मिश्रणासाठी आपल्याला 5 ग्लास पाणी लागणार आहे. तर तुम्ही म्हणाल की पाणी काढून का ठेवलं, तर बघा जास्त पाण्यामध्ये जर रवा आणि पोह्यांचं मिश्रण घातलं तर गाठी पडतात, म्हणून मी पाण्याचं प्रमाण कमी केलेलं होतं. सगळं पीठ इथे मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं. पूर्ण ग्लासभर पाणी एकदम ओतायचं नाही. आपण सुरुवातीला ज्यावेळेस या पाण्यामध्ये रव्याचं मिश्रण टाकायला सुरुवात केली तेव्हापासून शेवटपर्यंत टोटल 6 मिनटं लो फ्लेमवरती हे पीठ शिजवायचं आहे. तर चला इथे या पद्धतीचं टेक्स्चर या पिठाला आलेलं आहे. थोडं थोडं पीठ टाकून मिक्स केल्यामुळे अजिबात कुठेही गाठ पडलेली नाही. तर बघा आता मी गॅसची फ्लेम बंद केली आणि याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. मी इथे पायपिंग बॅग वापरणार आहे. तुम्ही दूध पिशवी वापरू शकता, मिठाची पिशवी वापरू शकता किंवा आपला जो चकलीचा साचा आहे त्याची जी चकलीची प्लेट असते ती लावून ती वापरू शकता. तर बघा या पद्धतीचं टेक्स्चर या पिठाला आलेलं आहे. जिथे आपल्याला पेपरवरती हे कुरकुरे काढायचे आहेत तिथे मी हे कुकर घेऊन गेलेले आहे. आणि बघा पळीच्या मदतीने या पद्धतीने पायपिंग बॅगमध्ये मिश्रण भरून घ्यायचं. पायपिंग बॅगला मागच्या साईडने रबर लावायचं आणि या पद्धतीने जोपर्यंत मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला कुरकुरे काढून घ्यायचे आहेत. तर पायपिंग बॅग गरम आहे म्हणून ओलं कापड पायपिंग बॅगला मी लावून घेतलेलं आहे, म्हणजे हाताला चटके बसणार नाहीत. आणि या पद्धतीने थोडेसे जाडसर कुरकुरे काढून घ्यायचे आहेत, कारण सुकल्यानंतर हे खूप पातळ होतात म्हणून थोडेसे जाडसरच काढायचे. तर तुम्ही बघत असाल की अजिबात हे कुरकुरे काढण्यासाठी टाईम लागत नाही. फक्त मिश्रण खूप थंड होऊ द्यायचं नाही, थोडंसं गरम आहे तोपर्यंतच सगळे कुरकुरे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर याची साईज आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. शेपसुद्धा आपल्या आवडीनुसार चेंज केला तरी चालेल. तर बघा एका पायपिंग बॅगमध्ये एवढे स्नॅक्स काढून झाले आणि टोटल सगळे स्नॅक्स इथे काढून झालेले आहेत. बाकीचे इथे साईडला थोडीशी कलाकुसर ट्राय करून बघितली की कुठले कुठले शेप काढता येतात आणि जवळून बघा किती सुंदर टेक्स्चर याला आलेला आहे. तर एवढ्या पिठामधून टोटल एवढे कुरकुरे बनवून तयार झालेले आहेत. आणि इथे तुम्ही कुकरमध्ये बघा अजिबात खाली पीठ लागलेलं नाही, कुठेही पीठ चिटकलेले नाही. सगळ्या पिठाचं आपण इथे कुरकुरे काढून घेतलेले आहेत. तर चला आता आपण दुसऱ्या दिवशी बघूयात. तर रात्रभर मी फॅनखाली या कुरकुऱ्यांना सुकवून घेतलं आणि जेवढं ऊन येतं तेवढं दाखवून घेतलं. तर बघा किती इझी हे कुरकुरे निघत आहेत. तर आमच्या गॅलरीमध्ये फक्त सकाळी 40-50 मिनटं ऊन येतं, तेवढं ऊन मी ते 2-3 दिवस दाखवून घेतलेलं आहे. तुमच्या इथे दिवसभर ऊन येत असेल तर एकाच दिवसामध्ये सगळे कुरकुरे सुकून जातील. तर बघा उचलायला किती सोपं आहे. या पद्धतीने उचलून घ्यायचं आणि या कुरकुऱ्यांना बघा आता ऊन दाखवून घेतलेलं आहे. चांगलं सुकल्यानंतर बघा याचा आवाज या पद्धतीने येत आहे. बऱ्याच जणांच्या इथे ऊन येत नाही तर त्यांनी 3-4 दिवस घरामध्ये फॅनखाली जरी हे स्नॅक्स किंवा हे कुरकुरे सुकवून घेतले तरी चालतील. तर सुकल्यानंतर बघा या पद्धतीचा आवाज या कुरकुऱ्यांचा येत आहे. चला आता तेल गरम केलेलं आहे आणि आपण जे कुरकुरे बनवले ते तळून बघूयात. तेल चांगलं गरम करायचं आणि त्याच्यामध्ये हे कुरकुरे टाकायचे. कुरकुरे टाकल्या टाकल्या गॅसची फ्लेम लो करायची, म्हणजे आतपर्यंत कुरकुरे तळून होतील. फक्त खूप लाल होईपर्यंत हे कुरकुरे तळायचे नाही. तर तुम्ही बघत असाल किती सुंदर आपले कुरकुरे तयार झालेले आहेत. असे कुरकुरे किंवा स्नॅक्स बघा पावसाळ्यामध्ये असं काहीतरी खाण्याची खूप इच्छा होत असते, तर त्याची तयारी आपल्याला आता भरपूर ऊन पडते त्याच वेळेस करून ठेवायची असते. तर बघा आता मी ते बाकीचे सुद्धा स्नॅक्स किंवा कुरकुरे तळून घेत आहे आणि तुम्ही बघत असाल की फुगून डबल टिबल आपले कुरकुरे ते तयार झालेले आहेत. जिरं आणि पोह्यांमुळे या कुरकुऱ्यांना खूप छान चव येते आणि आपण याच्यामध्ये जो पापडखार वापरलेला आहे त्याच्यामुळे एकदम खुसखुशीत असे हे कुरकुरे तयार होतात. तर त्यांचा शेप बघा किती सुंदर यांना आलेला आहे. तुमच्या आवडीचे आणखीन मसाले याच्यामध्ये ॲड करू शकता. नेहमी चकली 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 पापड खाऊन आपण घरातले वैतागलेले असतात, त्याच्यामुळे थोडासा चेंज म्हणून हे कुरकुरे नक्की ट्राय करून बघा. यांची चव खरंच जबरदस्त लागते आणि मेन म्हणजे ते अजिबात तेलकट होत नाहीत. बराच वेळेस आपला पापड तळल्यानंतर तेलकट होतो, तर हे कुरकुरे तळल्यानंतर सुद्धा अजिबात तेलकट लागत नाहीत. तर बघा तेलामध्ये टाकल्यानंतर किती डबल टिबल आपले कुरकुरे फुगत आहेत आणि त्यांना कलर टेक्स्चर किती छान आलेला आहे. तर याच पद्धतीने मी सगळे कुरकुरे तळून घेतले. तर तुम्ही ते कुरकुऱ्यांचा कलर, शेप, साईज आणि टेक्स्चर बघत असाल, एकदम परफेक्ट आपले कुरकुरे तयार झालेले आहेत. वर्षभरासाठी स्टोअर करणार असाल तर चांगलं ऊन दाखवायचं आणि नंतर एअरटाईट कंटेनरमध्ये यांना स्टोअर करायचं आहे. आणि जर ऊन येत नसेल तर 4-5 दिवस तरी फॅनखाली या कुरकुऱ्यांना सुकवून घ्यायचं आहे. तर बघा सगळे कुरकुरे आपले तयार झालेले आहेत आणि यांचा आवाज बघा तळल्यानंतर या पद्धतीचा येत आहे. याच्यावरून तुम्हाला समजेल की आपण बनवलेले कुरकुरे किती कुरकुरीत झालेले आहेत आणि एकदम हलकं फुलकं यांना टेक्स्चर आलेलं आहे. तर इथे आता मी काही तोडून दाखवले, सगळे काही तोडणार नाही, सगळेच या पद्धतीने एकदम कुरकुरीत झालेले आहेत. नक्की एकदा या पद्धतीचे स्नॅक्स कुरकुरे ट्राय करून बघा. आता जर तुम्हाला आवडत असेल तर याच्यावरती तुम्ही मसाला टाकू शकता, काळं मीठ टाकू शकता, चाट मसाला टाकू शकता.
आता मी अर्धे इथे साईडला काढून घेतलेले आहेत आणि बाकीच्यांवरती चाट मसाला, काळं मीठ आणि थोडीशी काश्मीरी मिरची टाकून घेतलेली आहे. मात्र काहीही कुठलेही मसाले न टाकता हे स्नॅक्स खूप छान लागतात. नक्की एकदा ट्राय करून बघा. खूप साधी सोपी पद्धत आहे. बरेच मुलं बाहेरून नेहमी कुरकुरे आणून खातात, त्यांच्यासाठी या पद्धतीचे स्नॅक्स एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. तर या स्नॅक्सप्रमाणे साबुदाण्याचे रिंग्स, बटाटा साबुदाण्याचे रिंग्स, उपवासाचे रिंग्स सगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेल्या आहेत. नक्की चॅनलला व्हिजिट करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.